कामकाज करणार आहे.
तुमच्याकडे हेरिंगची किती प्रकरण आहेत?
ज्याच्या अनुषंगाने तो प्रश्न जरी नसला तरी मी ते सांगेल. आकडेवारी मी आज सांगू शकत नाही, कारण काही हेरिंग क्लोज झालेले आहे, काही हेरिंगच्या इन वर्किंग आहेत. काल परवाही माझ्याकडे दोन चार प्रकरणं क्लोज झालेलं आहे. त्याच्यात नावानिशी घ्यायचं असेल तर जावेद पटेल नावाचे संचालक आहेत, त्यांना अपात्रता घोषित केलेली आहे. जयस्वाल नावाचे जे संचालक आहेत त्यांचे अं, तो त्यांना काही पेपर अवेलेबल नाही म्हणून ते प्रकरण माझ्याकडे आज पेंडिंग आहे. त्यांनी जी काही मुदत मागितलेली आहे, त्या मुदत प्रकरणात त्यांनी माहिती दिली, योग्य अथवा जो काही न्यायोचित निर्णय होईल तो निर्णय पारित होईल.
राजकीय दबाव असतो का सर?
कव्हर करतील ते.
नमस्कार, मी किशोर शितोळे, अध्यक्ष, देवगिरी नागरी सहकारी पतसंस्था. आज अ, आमच्यासोबत अ, आहेत आपल्या सहकार विभागाचे माननीय विभागीय सहनिबंधक अ, शरद जरे सर, त्याचप्रमाणे पतसंस्था फेडरेशनचे उपाध्यक्ष माननीय शां डॉक्टर शांतीलाल सिंगी सर. अ, आज अ, मी आवाहन करतो की अ, आपल्या अ, इथे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष याची सुरुवात साजरं करण्याची सुरुवात झालेली आहे आणि त्यानिमित्ताने अ, आपल्या या शहरामध्ये जालन्यावरून एक सहकार दिंडी, अ, स्वर्गीय वैकुंठभाई मेहता सहकार दिंडी अशी आपल्याकडे रविवार दिनांक दोन फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजता शहरात आगमन होत आहे आणि आपल्या भानुदास चव्हाण सभागृहामध्ये अ, तिथे एक सहकारावरचा कार्यक्रम होणार आहे. ते या सगळ्या सहकार दिंडी आणि या कार्यक्रमाला शहरातल्या सर्व सहकारी संस्था, बँका, पतसंस्था, गृहनिर्माण संस्था, दूध संस्था अशा प्रत्येक अ, विषयातल्या सहकारी संस्था ह्या सहभागी होणार आहेत. त्यात काही रथ असणार आहेत, सक्सेस स्टोरीज त्यामध्ये असणार आहेत आणि एकमेकांना सहाय्य करून पुढे जाण्यासाठीची जी सहकाराचा विषय आपला हा समाजापर्यंत पोचावा, त्याला बळकटी मिळावी यासाठी य- या सहकार दिंडीने वर्षभराच्या सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी माननीय शरद जरे सरांच्या नेतृत्वात अ, वर्षभर प्रत्येक सहकारी संस्थेने सहकार वृद्धीसाठीचे कार्यक्रम घेणं असा संकल्प सगळ्या संस्थांनी केलेला आहे. तर आपण सर्वांनी या विषयाला आपल्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी ही विनंती करतो. धन्यवाद.
अच्छा, एक मिनिट ना. नमस्कार, मी शरद जरे, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था, छत्रपती संभाजीनगर विभाग. अ, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस या निमित्त सहकार विभाग, सहकारी संस्था, सहकारामध्ये कामकाज करणाऱ्या उत्कृष्ट अशा संस्था या सर्वांच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या सहकार विभागाच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासन व सहकार आयुक्त, सहकार सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने सहकारी तत्वांची सर्व जनमानसामध्ये प्रचार, प्रसिद्धी व मार्गदर्शन या उद्देशाने हा आंतरराष्ट्रीय वर्ष साजरा करण्याचे विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी आपणा सर्वांना सर्वसामान्य सहकारी संस्थांमध्ये काम करणारे अधिकारी, पदाधिकारी, सहकारी चळवळीतील कार्यकर्ते या सर्वांना आवाहन करतो, या आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षानिमित्त कार्य आयोजित कार्यक्रमामध्ये सर्वांनी एक दिलानं हिरिरीने सहभागी होऊन सहकारी तत्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या कामकाजामध्ये सहभागी व्हावं असे आवाहन करतो. उद्याच्या निमित्ताने जे नागपूरवरून निघालेली स्वर्गीय वैकुंठभाई मेहता सहकार दिंडी उद्या जालन्यामध्ये संभाजीनगर विभागामध्ये उद्या जालन्यामध्ये मुक्कामी येत आहे. दोन तारखेला आपल्या संभाजीनगर शहरामध्ये दाखल होत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्या सहकार दिंडीमध्ये सहकाराच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या संस्थांचे काही रथ असतील, त्या रथावरती मार्गदर्शनपर काही लिखाण असेल, ह्या सर्व याच्यातून सहकार तत्व आणि सहकार चळवळ ही तळागाळापर्यंत रुजवण्याचं मुख्य उद्देशाने काम करणार आहोत. या दिंडीमध्ये आपण सर्वांनी सहकारी चळवळीतील कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावं असं मी आपणा सर्वांच्या वतीने, आपणा सर्वांच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन आणि विनंती करतो.